श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1557व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज आषाढ कृष्ण दशमी, मंगळवार, दिनांक 30 जुलै 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, अनुक्रम नंबर 112, बैठक क्रमांक 149, दिनांक 5/1/1992 रोजी परमपूज्य महाराजांच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं पठण सुरू आहे. प्रश्न आहे, प्रत्येकाच्या आवडीनिवडीत फरक का? या प्रश्नाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून खुलासा करतात की बुद्धीची देवता गणपती आहे. वाणीला वक्तृत्व बुधामुळे येते. बुध हा वाणीचा ग्रह आहे. राहू व केतू हे पापग्रह मानलेले आहेत. जर बुध व राहू एकत्र असतील तर राहूचा परिणाम होणारच. या व्यक्तीला चांगले शब्द बोलता येणारच नाहीत. कोणाचीही कुंडली पाहताना जन्म लग्न कोणते हे प्रथम पाहावे लागते. जर गुरु किंवा शुक्र लग्नघरात असतील तर ह्या व्यक्तीच्या वाणीला गोडवा असतो. तर मेष लग्न असेल तर वाणीला गोडवा असतो. जर वृषभ लग्न असेल तरीही गोडवा असतो. जर मिथुन लग्न असेल तर त्याच्या वाणीतून स्वार्थी विचार बाहेर पडतात. 12 राशींचा प्रभाव निरनिराळा असतो. प्रत्येकाला मधुर आवाज आवडत नाही. प्रत्येकाच्या बोलण्याचा परिणाम निराळा होतो. जेव्हा संत महापुरुष बोलायला सुरुवात करतात तेव्हा ऐकणाऱ्यांवर चांगल्या संस्काराला सुरुवात होते व जेव्हा बोलणे पूर्ण होते तेव्हा ते संस्कार पूर्ण होतात. प्रत्येकाची आवड निवड निराळी आहे. नेमके हे का व कसे असेल याचा थांगपत्ता लागत नाही. एका घरात जर 5-6 व्यक्ती असतील तर घरात शिजवलेले पदार्थ सर्वच व्यक्तींना आवडतील असे नाही. जर तिखट मीठ कमी जास्त असेल तर आवडणार नाही हे आपण समजू शकतो. परंतु घरात केलेले पदार्थ काहींना आवडतील तर काहींना आवडणार नाहीत. काही घरात शिळे अन्न जास्त आवडते. हे असा युक्तिवाद करतात की जसे अन्न शिळे होत जाईल तसे त्या पदार्थाची चव वाढत जाते. ह्या लोकांना ताजे अन्न खाण्याबाबत कितीही समजावून सांगितले तरी उपयोग होत नाही.
वास्तविक पाहता घरातील पदार्थ सर्वांना आवडायला पाहिजेत. एकाच आईवडिलांची संतती आहे, परंतु असे घडत नाही. सुवर्ण हा जगातील श्रेष्ठ धातू आहे. काहींना ते आवडते तर काहींना आवडत नाही. एक सावकार आहे, त्याला सुवर्ण फार आवडते. हाताच्या 10ही बोटात तो अंगठ्या घालतो. शिवाय मनगटावर सुवर्णाचा पट्टा घालतो. त्याचाच थोरला मुलगा हातात कोणतीही अंगठी घालत नाही, गळ्यात चेन सुद्धा घालत नाही. सख्खे बापलेक आहेत तरीही दोघांमध्ये इतका फरक आहे. ही विचार करायला लावणारी गोष्ट आहे. हा इतका फरक का? याला बुद्धिदेवता, अनुवंशिकता व पात्रता कारणीभूत आहे. हे कळणे अवघड आहे. देवाची लीला अगाध आहे, त्याचा नक्की अंदाज येत नाही. पुढील प्रश्न आहे, व्यक्तीचे हृदय कठोर आहे की मृदू हे कसे ओळखावे? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की हे प्रत्येकाला स्वतःहून तपासता येते. ह्याच्या काही चाचण्या आहेत. एका घरात जर 4 भाऊ असतील, घरातील आई किंवा वडील गेले असतील तरी सर्वांना सारख्या दुःखाच्या भावना येत नाही. कोणी जोराने आक्रोश करेल, कोणी हळूहळू रडेल, कोणी फक्त गंभीर मुद्रा करून बसेल आणि चौथ्याला दुःख होईल परंतु तो शांत राहील. जो गंभीर चेहरा करून किंवा शांत राहील तो उलट ज्ञानी माणसासारखा बोलेल की मनुष्याला कधी ना कधी मृत्यू येणारच. या चक्रातून कोणीही सुटू शकले नाही. ह्यांना मृत्यू लवकर आला इतकेच. परंतु असे सांगणारा ज्ञानी नसतो. एखाद्या घटनेचा तीव्र परिणाम होईल तर दुसऱ्यावर परिणाम होणारही नाही. तो उलट दुसऱ्याची समजूत घालतो. हे चित्र अनेक ठिकाणी पाहायला मिळते, परंतु यात काही तथ्य नाही. काहींना कळते, दुःख होते, काही प्रत्यक्ष पाहूनही रडत नाहीत. घटनेनंतर एखाद्याला अंदाज घेता येतो. यावरून व्यक्तीचे मन व हृदय कसे आहे हे कळते. जर हृदय मृदू असेल तर लगेच डोळ्यात पाणी येईल. हृदय कठोर असेल तर डोळ्यात पाणी येणार नाही. या बाबतीत तुम्हाला रामकृष्ण परमहंसांचे उदाहरण देतो. एकदा रामकृष्णांकडे एक जण भेटायला आला व विचारले की जसे तुम्हाला देवाचे दर्शन झाले तसे मला होईल का? रामकृष्णांनी त्याला प्रश्न केला की माझी आठवण कधी काढली का? माझ्या दर्शनासाठी कधी रडला होतात का? आतापर्यंत माझी भेट झाली नव्हती म्हणून कधी अस्वस्थ झाला होता का? माझी भेट आतापर्यंत का झाली नाही म्हणून कधी शोक केला होता का? डोळ्यात पाणी येऊन वाहत होते का? त्याने सांगितले की असे कधीच घडले नाही. रामकृष्णांनी उत्तर दिले की मग देव कसा भेटेल? मला वाटतं तुझी व देवाची भेट होणं शक्य नाही. प्रश्न साधा आहे, परंतु उत्तर फार महत्वाचे आहे. तुझे हृदय कठोर आहे, तुला देवाची भेट होणं शक्य नाही.
एखादी वाईट घडलेली घटना ऐकून जर डोळ्यात आपोआप पाणी येणं ह्या क्रिया हे हृदय मऊ असल्याचे लक्षण आहे. तुम्हाला वर्तमानपत्रातील एखादी वाईट बातमी वाचून दुःख होते का? अमका गेला तमका गेला असे वाचून तुम्हाला दुःख होते का? डोळ्यात पाणी येतं का? जर तसं झालं नाही तर हृदय कठोर समजावे. प्रत्येक माणसाला दोन हात दोन पाय आहेत, परंतु लक्षणं किती विचित्र आहेत हे पाहणे व तपासणे महत्त्वाचे आहे. पुढील प्रश्न आहे, पत्रिकेवरून व्यक्तीचा दर्जा लक्षात येतो का? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की दिसायला कुंडलीचा कागद लहान आहे, त्यावर काटकोन चौकोन असे रकाने केलेले असतात व त्यात ग्रहांची नावे लिहिलेली असतात. ह्यात पुष्कळ ज्ञान भरलेले आहे, हे ओळखता आले पाहिजे. परमार्थात माणसं ओळखता आली पाहिजेत. माणसं तपासण्याची मला सवयच झाली आहे. येणाऱ्या प्रत्येक माणसाला मी बोलायला लावतो. त्याची बोलण्याची पद्धत व आवाज ऐकल्याबरोबर मला त्याचा दर्जा कळतो. प्रत्येक माणूस वेगळा व विचित्र का वागतो या सर्व गोष्टींचा ज्योतिषशास्त्राशी संबंध येतो. ज्योतिषशास्त्राच्या अभ्यासावरून हे पाहावे लागते. ज्योतिषशास्त्रात ह्या सर्व गोष्टींचा विचार केलेला आहे, त्याची पूर्ण माहिती दिलेली आहे. पत्रिका म्हणजे व्यक्तीचे चित्रण होय. त्याचे जीवन कसे आहे ते पत्रिकेवरून पाहता येते. पत्रिका म्हणजे त्याचा मागील जन्म कसा गेला ह्याचे प्रगती पुस्तकच होय. त्यावरून पुढील घटनेचा अंदाज घेता येतो. ह्या व्यक्तीचा स्वभाव कसा आहे हे कळते. ह्याचा खूप अभ्यास करावा लागतो. ह्यात पुष्कळ बारकावे आहेत हे लक्षात घ्यावे लागतात. पत्रिका पाहताना पापग्रह व शुभग्रह कुठे कुठे आहेत हे पाहावे लागते. शुभग्रह कुठेही असेल तरी चांगलीच फळे देणार. पापग्रह कुठे आहेत, ती स्थाने कोणती हे सर्व पत्रिकेत दाखवलेले असते. ज्या ग्रहांचा आपल्याला त्रास होतो ते म्हणजे हर्षल, राहू, केतू, रवी, मंगळ हे सर्व पापग्रह मानले आहेत. हे जर एखाद्या विशिष्ट स्थानात असतील तर ते फार त्रासदायक ठरतात. तसे म्हटले तर मंगळ व रवी हे ग्रह चांगले आहेत, परंतु हे त्रास देतात म्हणून त्यांना पापग्रह मानलेले आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, ह्या खुलाशाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी 6 वाजता. आजचे हे पठण सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.